महाराष्ट्रातील ऊस उत्पादन घटण्यामागील अनेक कारणांपैकी खोडवा पिकाची कमी उत्पादकता हे एक प्रमुख कारण आहे. राज्यातील एकूण क्षेत्रापैकी 35 ते 40% खोडव्याचं क्षेत्र असूनही एकूण उत्पादनात खोडव्याचा हिस्सा फक्त 30 ते 35% इतकाच आहे. म्हणून ऊस पिकाचं सरासरी उत्पादन वाढविण्यासाठी लागणीच्या ऊसाप्रमाणेच खोडव्याचं उत्तम व्यवस्थापन केलं पाहिजे. खोडवा ऊसाचं चांगलं उत्पादन मिळण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत याविषयीची माहिती या व्हिडिओतून घेऊया. ऊस खोडव्याचा खर्च लागणीच्या ऊसापेक्षा 30% कमी येतो. जमीन मशागत, बेणे आणि लागणीच्या खर्चामध्ये ऊस खोडव्यामध्ये पूर्णपणे बचत होत असते. खोडवा ऊस पिकाचं उत्पादन तंत्रज्ञान वापरल्यास लागणीच्या ऊसापेक्षा उत्पादन चांगलं येऊ शकतं. त्यासाठी योग्य व्यवस्थापनाची गरज असते. खोडवा ऊस उत्पादनाकडे दुर्लक्ष केल्यास उत्पादनात घट होते. त्यामध्ये प्रामुख्यानं तळापासून बुडखे न छाटल्यामुळे जोमदार फुटवे फुटत नाहीत. खोडव्यासाठी जास्त फुटवे फुटणाऱ्या जातींची निवड केली जात नाही. खोडवा पिकासाठी मुख्य आणि सूक्ष्म अन्नद्रव्याचा पुरवठा केला जातो. खोडवा पिकासाठी सूक्ष्म आणि मुख्य अन्नद्रव्याचा अपुरा पुरवठा केला जातो. बुडख्यावरील पाचट बाजूला केलं जात नाही. ऊसतोड ऑक्टोबरपासून एप्रिल मे पर्यंत केली जाते. या ऊसाचा खोडवा ठेवला जातो. 15 फेब्रुवारीनंतर तुटलेल्या ऊसाचा खोडवा ठेवू नये. सप्टेंबर ऑक्टोबर या कालावधीत तुटलेल्या ऊसाचा खोडवा ठेवल्यास जास्त उत्पादन मिळतं. तर ऊस तोडणी यंत्रानं ऊसाची तोडणी केली असल्यास बुडख्यावरील पाचट बाजूला करणं किंवा बुडखे छाटणं ही कामे करावी लागत नाहीत, कारण यंत्रानं पाचटाचं आपोआप लहान तुकडे होतात आणि जमिनीवर सारख्या प्रमाणात हलकासा पाचटाचा थर तयार होतो. तोडणी जमिनीलगत होत असल्यानं पुन्हा बुडके छाटण्याची गरज पडत नाही. यंत्रानं ऊस तोडणी केल्यास खोडव्याची फूट खूप चांगली होते. पाचट जाळणं, पाचट शेताबाहेर काढणं, पाचट एक आड एक सरीत ठेवणं तसंच ऊसाच्या बुडख्यावर पाचट ठेवणं इत्यादी गोष्टी ऊस तोडणीनंतर करू नयेत. ऊसाला रासायनिक खताची मात्रा फेकून देऊ नये. अंतर्बगला फोडणं, जारवा तोडणं, मशागत आणि मोठी बांधणी करणं, पाण्याचा अतिरेक वापर करणं टाळावं. अशा प्रकारे खोडवा ठेवताना या गोष्टींचा नक्की विचार करा, त्यामुळे ऊस उत्पादनात वाढ मिळते.